की देश स्वतंत्र नव्हता त्याच्या आधीपासूनचं मराठ्यांचं आरक्षण आहे. की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकणार नाही याचा अर्थ त्यांना आत्तापासूनच त्यांचा डाव दिसतो, ते टिकू द्यायचं नाही. की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी देऊन उडवण्याचा डाव सरकारचा टाकलाय. कारण पुन्हा एकदा मराठ्यांना गोड बोलून सरकारनं दोन्हीकडून बी डाव साधायची सुरुवात केली. मराठा ओबीसी वाद लावून मोकळे झाले. नाही, कोणाचं काय नियोजन सुरू आहे हे मला नाही माहिती. सरकारचं काय नियोजन सुरू आहे, सरकारनं काय ठरवून सांगितलं याबद्दल मला नाही माहिती. आमचं ध्येय क्लिअर आहे, आमच्या लक्षात आलं आहे कोणत्या आंदोलनं कशासाठी. आमचा फोकस क्लिअर ठेवला आहे आता आम्ही की ओबीसीतून आरक्षण आपल्या लढ्यावर आपण लक्ष द्यायचं, कोण काय बोलतंय त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
अ, काल गिरीश महाजन म्हणाले की सगळे सोयरे करणं शक्य नाही. आज प्रकाश आंबेडकर जे तुमचे सतत पाठीराखे होते ते म्हणतायत की मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे, वेगळी टक्केवारी द्यायला पाहिजे, ओबीसीतनं नको, वेगळ्या प्रवर्गातून.
वेगळ्या प्रवर्गातून.
वेगळ्या प्रवर्गातून पण कोणत्या ओबीसीतून वेगळा प्रवर्ग करून की पन्नास टक्क्याच्या वर म्हणले, वेगळा प्रवर्ग कसा म्हणलेत पण हे महत्त्वाचं आहे ना. ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतच वेगळा प्रवर्ग करून द्या म्हणलेत का कसं, तर ठीक आहे, त्यांनी काय म्हणावं ते त्यांचा भाग आहे. आम्हाला आमची जे हक्काचं आहे हे बघा, मी तुम्हाला क्लिअरच सांगतो की मराठा समाजाचं आरक्षण हे ओबीसी आरक्षणात हे ते कोणाचं हिसकावून घेत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, पन्नास टक्क्याच्या वर द्या खाली द्या म्हणण्याची आवश्यकताच नाही. कारण एकतर जाहीररित्या आहे की देश स्वतंत्र नव्हता त्याच्या आधीपासूनचं मराठ्यांचं आरक्षण आहे आणि ते कागदपत्री रेकॉर्डला आहे. दुसरी गोष्ट, जी ओबीसीची यादी झाली आरक्षण देण्याची, त्या त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे. ह्या कायदेशीर बाजू आहेत, तरीही आम्हाला आरक्षण नाही. आम्ही कोणचं आरक्षण वेगळं मागतोय? आमचं आहे ते रेकॉर्डला जे आहे ते आम्ही आरक्षण मागतोय, ते आम्ही घेणार आहे. कोणी काही म्हणलं तरी आमचा रस्ता क्लिअर आहे, आम्ही ओबीसीतून घेणार आहे आणि जे रेकॉर्ड आहे त्यानुसार घेणार आहे. मग जर आता हैदराबादचं गॅजेट आहे, जर मराठा रेकॉर्डनं स्वातंत्र्य होण्याच्या आधीपासून ओबीसी आरक्षणात आहे, तर ते आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय सोडणार नाही आहेत. त्र्याऐंशी क्रमांकाला जी ओबीसीची यादी आहे त्याच्यात जर मराठा आणि कुणबी एकच आहे ते घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आहेत. जे कायद्यानं आम्हाला आरक्षण दिलंय ते घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाहीत. त्यांनी कितीही सांगितलं आम्हाला धक्का लागतो नाही लागत, आम्ही तुमच्या अगोदर आरक्षणात आहे, ते बी शंभर वर्षे, त्यामुळं आम्ही ते घेणार आहेत. उगाच इकडं शक्ती वायाला घालण्यापेक्षा तुमच्या आरक्षण मागण्यात तुम्ही शक्ती वायाला घाला, तुमचे पोरं मोठे होते, इकडे शक्ती वायाला घालून कोई उपयोग नाही आणि राजकीय स्टंट करून तर उपयोगच नाही, कारण आम्ही ते मिळवणार आहे. आणि महाजन साहेब काय म्हणले त्यापेक्षा त्यांनी जे सांगितलंय त्यावेळेस की मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करायला आधार लागतो, तो सत्तावन्न लाखाच्या नोंदी आहेत त्या करा. त्र्याऐंशी क्रमांकावरती मराठा आणि कुणबी एकच हे कायदे आहेत ते द्या. जर आता म्हणतेतच ते की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकणार नाही, याचा अर्थ त्यांना आत्तापासूनच त्यांचा डाव दिसतो, ते टिकू द्यायचं नाही. आमचं हक्काचं आरक्षण हैदराबाद संस्थांचं आहे ते द्या, मराठा आणि कुणबी एकाचे त्र्याऐंशी क्रमांकाला ते द्या. आम्ही याच्यापासून आता हटणार नाही. एका दिवस असं दिसतंय की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी देऊन उडवण्याचा डाव सरकारचा टाकलाय. जसं की आमच्या विरोधात सरकारनं आंदोलन उभा केलेत आता नवीन, तसंच सगळ्या सोयऱ्याला सुद्धा कोर्टात टाकायचं आणि सगळ्या सोयऱ्याची केलेली अंमलबजावणी ही टिकणार नाही हे आधीच सांगून बहुतेक ते शंभर टक्के ती उडवणार आहे. मग आमचा हक्काचा असणार आम्हाला द्या, सरसकट मराठ्यांना मराठा आणि कुणबी आहे म्हणून आरक्षण देऊन टाका, कारण तसं कायदाच सांगतो.
सगळे सोयऱ्यामधून देणं शक्य नाही असं ते म्हणतायत आणि तेच अनेकदा एकीकडे सरकार म्हणताय की तुम्हाला एक महिन्यात हे देऊ, दुसरीकडे ते पण सत्तेत आहे, मंत्री आहे असं म्हणतात.
हे शक्य नाही म्हणण्यापेक्षा ते देणार आहेत आणि तेच उडवणार आहेत, त्याचा अर्थ असाच होतो. जसं की त्यांनी तेरा टक्के आरक्षण दिलं होतं, घातलं पण त्यांनीच, सोळा टक्के आरक्षण दिलं होतं त्यांनीच घातलं, आता हे दहा टक्के दिलं. बघा डाव सांगतोय मी, हे जाणून बुजून माझ्या मराठा समाजाला माहीत होणं गरजेचं आहे. आता दहा टक्के आरक्षण दिलं, देण्याच्या अगोदरच याचिका दाखल झाली होती. आरक्षण देण्याच्या अगोदरच याचिका दाखल केली होती, रद्द करण्यात यावं म्हणून. तसं देणार पण हेच आहेत आता सगळ्या सोयऱ्यांचं आणि उडवणार सुद्धा हेच आहेत. हे क्लिअर झालं आता. कारण पुन्हा एकदा मराठ्यांना गोड बोलून सरकारनं दोन्हीकडून बी डाव साधायचं सुरुवात केली. मराठा ओबीसी वाद लावून मोकळे झाले आणि आता सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्यायचं म्हणायचं आणि उडवायचं हे काम त्यांचंच आहे. आमचं हक्काचं आरक्षण आहे, कोणाला आंदोलन करायचं कोणाला नाही करायचं त्या त्याचा भाग आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, तुम्हाला अधिकार आहे, आमच्या पद्धतीनं आम्ही करणार आहेत, पण आरक्षण मात्र ओबीसीतून घेणार आहे, त्याशिवाय सरकारला सुट्टी देत नाही. मग वेळ प्रसंगी दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची याच्यावर मराठी निर्णय घेणार, पण तुम्हाला मग घरी पाठवणार.
की काहीतरी तुम्ही चाचपणी सर्वे पण केलेला आहे काही जागांवर, ते काय आहे?
सुरू आहे का नसावं सुरू, सगळ्याच्याच चाचपण्या सुरू झाल्या. कुणी तर आधीच दाखवायला लागलं मी येणार आहे म्हणून, मग आम्ही काय कच्चे आहेत का, आम्ही काय करू नये? तुम्ही जर असं सांगायला लागले, एकीकडून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगायचं आपण असं करूयात आणि दुसरीकडून त्यांच्याच ते पेंद्या सुदाम्या असल्यासारख्या जोडीतला मित्र त्यांनी सांगायचं सगळ्या सोयर उडीणार आहे. ते पेंद्या सुदाम्या होते ना दोघं जण, ते मित्र लय दोघं पोहे खात होते रातची दोघं जण, तसं त्यातल्या एका मित्राने सांगायचं आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आणि फडणवीस साहेबांवरती मी कालही शब्द वापरला, आधी वापरला की आता पुन्हा एकदा मराठ्यांनी विश्वास टाकला. मग त्यांचा मित्र जर म्हणतो ते उडणार, याचा अर्थ ते उडणार आहे, उडणार नाहीये. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी उडणार नाही, पण ते उडणार आहे शंभर टक्के. आजच सांगतो मी, ते उडणार. त्यापेक्षा आमचं ओबीसीतलं हक्काचं असणारं आरक्षण सरसकट मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण द्या. ज्याला घ्यायचं ते घेतील. आता कोकणातले म्हणतात आम्हाला नको, ते घेणार नाहीत. इथं का जोर जबरदस्ती नाही. बरं, मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध करायला काय पाहिजे तुम्हाला? व्यवसाय मराठ्यांचा शेती आहे. व्यवसायावर जर आधारित तुम्ही आरक्षण दिलंय बाकीच्यांना तर मराठ्याला का नाही? विदर्भातल्या मराठ्यांना त्यांचा व्यवसाय शेती म्हणून तुम्ही आरक्षण दिलंय, तर मराठवाड्यातल्या मराठ्यांचा व्यवसाय काय नेमका? शेतीच आहे ना. फक्त पूर्वीचे अडाणी लोक होते ते शेतीला कुणबी म्हणायचे आणि आता सुधारित शब्द त्यांना शेती आला. म्हणून तुम्ही मराठ्याला देणार नसाल तर ह्यो मराठ्यांवरती अन्याय. व्यवसायाच्या आधारावरती आरक्षण दिलं गेलं. मग विदर्भातल्या मराठ्यांना कोकणातल्या पठार भागावरती जर कुणबी करणारा म्हणजे शेती करणाऱ्याला जर आरक्षण दिले तर मराठवाड्यातल्या राहिलेल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही मराठ्यांना राहिलेलं का आरक्षण दिलं गेलं नाही पाहिजे?
बरं, ते तुम्ही म्हणतायत की आम्ही उमेदवार उभं करणार, ते हाके पण म्हणालेत की आम्ही पण आता दोनशे सव्वा दोनशे जागांवर उमेदवारांची तयारी केलेली आहे, बघूयात कोणात किती हे आहे ते.
तुम्ही सतराशे करा ना, आम्हाला काय करायचं? सतराशे उमेदवार टाका, आम्हाला काय करायचं? तुमचं तुम्ही बघा, आमचं आम्ही बघतो. तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिला, तुमच्या पद्धतीने तुम्ही आंदोलन करा. आम्ही त्यांना दोषच नाही देतो, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यावर बोलत नाही. आम्ही त्यांना विरोधक मानलेला नाही. विरोधक दुसराच आहे. येवल्यात एक बसलाय, एक मुंबईत बसलाय. आमच्या रात्री तर आमच्याकडून होतो, दुसऱ्या दिवशी परत त्यांच्याकडून होतो. हां, ते स्टंट आहेत सगळे, हरकत नाही.
ते असंही म्हणाले,
नाही हो, ते काय म्हणायचं तर म्हणू द्या, इथं आमचं क्लिअर आहे.
माझ्यावर बोलण्याची जरांगे यांची कुवत नाही, त्यांच्या टीमने माझ्यासोबत चर्चेला यावं असं आमंत्रण.
तूच कोण आहे मला माहीत नाही, तू मला सांगायला लागलं होत नाही होत नाही. उगा गप्पा आणायच्या काय बी. आपण आपलं आंदोलन करावं, अधिकार दिलाय लोकशाहीप्रमाणे आंदोलन करावं बेस्टपैकी.
प्रकाश आंबेडकर
आम्ही आमचं करतोय समाजाला मिळवून देण्यासाठी, बाकीच्या शेंगा ठोकू नये.
प्रकाश आंबेडकर असं म्हणाले
आम्ही विरोधक मानत नाही, त्याच्यामुळं काय असतं, आपण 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 या पद्धतीने आंदोलन केलं पाहिजे.
प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की जरांगे पाटील यांच्याशी बोलत असताना तुम्हाला असं बोलताना म्हणाले म्हणे की सगळे सोयरीची व्याख्या तुम्ही करून दिली पाहिजे, जोपर्यंत नेमकी व्याख्या होत नाही तोपर्यंत काहीच कळत नाही, असं तुम्हाला म्हणाले होते का?
हो, आणि आम्ही त्याच वेळेस दिली.
आम्ही वाशीला तेच सांगितलं, अगोदरही तेच दिलं. आमच्या व्याख्याप्रमाणे आम्ही रोज सांगतोय, सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आम्ही दिल्याप्रमाणे घ्या तरच आम्हाला मान्य. त्या दिवशीसुद्धा शंभूराजे देसाई साहेबांना सुद्धा तुमच्यासमोर सांगितलं. त्यानंतर सामंत साहेब आले होते, त्या दिवशीसुद्धा आम्ही त्यांना सांगितलं आम्ही दिलेले व्याख्याप्रमाणे घ्या, नसता आम्हाला ते मान्य नसणार. हैदराबादचं गॅजेट घ्या, त्यावेळेस तुमच्यासमोर त्यांनी सांगितलं की आमची एक टीम हैदराबादला आम्ही पाठवतोय. म्हणजे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, पण ते जर टाळणार असले तर त्याला आमचा नाविलाज आहे. आणि आम्हाला नऊच्या नऊ मागण्या ह्या तेराच्या आत पाहिजे. तुम्ही तेरा नंतर एखादी देणार असाल तर ती सुद्धा आम्हाला मान्य नाही.
प्रकाश आंबेडकर तुमच्याशी बोलताना असं म्हणाले, तुम्ही म्हणताय की व्याख्या झालेली आहे, तुम्ही सांगितलेली व्याख्या आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे की कुटुंबाची व्याख्या जशी कायद्याने शब्दबद्ध केलेली आहे तशी सगळे सोयऱ्यांची व्याख्या केलेली नाही. जोपर्यंत नेमकी व्याख्या होत नाही तोपर्यंत हे काय आहे नेमकं कळत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे तुमच्याशी बोलताना एक आणि आता बोलताना एक असं प्रकाश आंबेडकर दिसतंय.
वागतायत का? नाही नाही, त्यांच्याबद्दलचं नाही बोलणार मी, कारण मी प्रत्येक वेळेस तेच सांगतो की आपण त्यांच्याबद्दल आदर करतो म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता. राजगादीला एक दिला होता छत्रपतींना आणि त्यांना. याबद्दल ज्या माणसाबद्दल आपण जास्तीचा सन्मान करतो त्या माणसाकडून एखादा शब्द जरी चुकला तरी आपण बोलायचं नसतं, कारण आपण सन्मान करतो आणि त्या शब्दावरती मी दहा महिन्यापासून ठाम आहे. परंतु मी सरकारला सांगताना सांगितलं होतं, त्यावेळेस सचिवसुद्धा होते की तुम्ही घेतलेली व्याख्या आम्हाला मान्य नाही आहे. मी आजही ते जाहीरपणानं सांगतो. त्यावेळेस तुम्ही भांगे साहेबांपासून मंगलप्रभात लोढा, दीपक केसरकर साहेबांपासून वाशीमध्ये सगळे बसलेले होते. मला ही मान्य नाही आहे, तुम्हाला ही व्याख्या चेंज करावी लागणार आहे. नसता तुम्हाला जर ही व्याख्या ठेवायची असली सगळ्या सोयऱ्याची तर अबकड अशा करा तुम्ही, पण आम्ही दिलेल्या व्याख्या राज्यातून आलेल्या काही हरकती आमच्याकडून आलेल्या मराठा समाजाकडून त्यांच्यातल्या काही जर तुम्हाला योग्य वाटत असल्या तर त्या पण घ्या, परंतु आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणेच घ्यावं लागणार आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस जर अशीच जोर जबरदस्तीनं काढल्यासारखी जर अधिसूचना काढणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही, कारण मग ते टिकणार नाही. हे त्याच वेळेस सांगितलेलं आहे. आणि आज पुन्हा एकदा शंभूराजे देसाई साहेबांना मी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो की आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे घ्या, नसता ते पुन्हा टिकणार नाही तर माझ्या समाजाचं वाटोळं होईल. आणि हैदराबादचं गॅजेट हे तेरा तारखेच्या आत घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा गव्हर्नमेंटचं हे तुम्ही तेरा तारखेच्या आत घ्या. देसाई साहेबांना माझी हात जोडून विनंती, तेराच्या नंतर आम्ही कुठलीही गोष्ट ऐकणार नाही आहे. आणि त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे, म्हणून मराठा आणि कुणबी एकच आहे हा सुद्धा कायदा दोन हजार चारला झालेला आहे, तो दुरुस्त करून तो सुरू करा. परत तेरा तारखेच्या नंतर म्हणायला नको की तुम्ही ह्या मागण्यासह, केशेच्या मागण्यासह जी सगळ्या स्वरेची अंमलबजावणी तिच्या व्याख्याबद्दल बोलले नव्हते. मी बार बार सांगितलेलं की आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे पाहिजे तरच माझ्या मराठा समाजाचा फायदा होतो, नाही तर होत नाही. ती अंमलबजावणी आम्हाला मान्य नसणार.
सगळे सोयरेचा कायदा होणार, सगळे सोयरेबाबत निर्णय होणार असं सरकार सांगतायत, दुसरीकडे गिरीश महाजन असं म्हणतायत की ते टिकणार नाही आणि आता तुम्ही असं म्हणतायत की हे सगळं चालू आहे, म्हणजे ते देणार ते टिकणार नाही, जवळपास स्पष्ट दिसत आहे. आता तुम्ही बोलताना सगळे सोयऱ्यांच्या ऐवजी सरसकट मुद्दा काढला. मधल्या काळात सरसकट हा शब्दच चर्चेतून बाद झाला होता. आता तुम्ही आज आणले हे सगळे सोयरे कोर्टात जाणार या सगळ्या गोष्टी.
का नाही आणणार? का नाही आणणार? पहिल्या दिवसापासूनची सरसकटची मागणी. ह्याच गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं की त्यांचं लय पोट दुखत आहे म्हणे, आणखीन वेगळा शब्द वापरला होता त्यांनी. मग हे मीडियात तिथं बसलेले होते. मग सगळे सोयरे टिकतं म्हणण्यासाठी जेच पाठवणार तुम्ही, आणि आता कायद्याची भाषा तुम्ही आम्हाला शिकवणार, म्हणजे याचा अर्थ जेजला त्यावेळेस न्यायमूर्ती जे आले होते त्यांना कायदा कळत नाही असं म्हणायचं आहे का गिरीश महाजन साहेबाला? बरं, त्यांनीच पाठवलेले चार न्यायमूर्ती होते ना. हे देशातलं पहिलं आंदोलन असं की त्या आंदोलनाला जेजेस पाठवले सरकारनं. त्याच्यात एक मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष एम जी गायकवाड साहेब पाठवले. म्हणजे जे कायद्यात आरक्षण घालायची तरतूद करतात यांनाही कायदा कळत नाही असं गिरीश महाजन साहेबाला म्हणायचं आहे का? मग मग तुम्ही ते पाठवले कशाला होते? शब्द पण तुम्हीच देणार, सगळे मराठ्यांची व्याख्या आम्ही सांगितली तसे तुम्हीच घेणार, आणि आता टप्प्यात आल्यावर तुम्ही असं म्हणणार की ते टिकणार नाही. याचा अर्थ ते सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी शंभर टक्के टिकणार आहे, परंतु गिरीश महाजन साहेबांनी तयारी केली वाटतं ते टिकू द्यायचं नाही. म्हणजे याचा आजच निर्णय आहे की ते ते आरक्षण टिकून देणार नाही. म्हणजे जसं की सोळा टक्के राणे समितीनं दिलं ते टिकून दिलं नाही यांनीच, त्याच्यानंतर तेरा टक्के आरक्षण दिलं गायकवाड समितीनं, तेही टिकू दिलं नाही. आता मागास सिद्ध झालाय मराठा समाज दहा टक्के, तरीही अगोदरच कोर्टात गेलेत, याचा अर्थ हेच टिकू देणार नाही आहेत आणि आता हे टिकू देणार नाहीत, हे क्लिअर झाले. मग आमचं हक्काचंच आरक्षण आहे ना.